मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेचे सर्व नियम काढले आहेत. फक्त आता दोनच नियम लागू राहणार आहे. आता चारचाकी वाहन असो किंवा उत्पन्न जास्त असो किंवा घरात कोणत्याही वस्तू असो, आनंदाची बातमी आलेली आहे. स्वतः मुख्यमंत्री यांनी खुशखबर दिलेली आहे. लाडक्या बहिणींना सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे. बहिणींनी आता काहीच करायचं नाही, थेट तुमच्या खात्यात पैसे जमा होणार. आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे. लाडकी बहीण योजनेसाठी जेवढ्या पण पात्र बहिणी आहेत आणि जेवढ्या अपात्र बहिणी आहेत, सर्व बहिणींसाठी गुड न्यूज आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी भरपूर नियम होते, आता त्यातील भरपूर नियम रद्द केले जातील. त्यातील मोजकेच नियम ठेवले जाणार आहे. त्या मोजक्या नियमांवरून आठवा हप्ता मिळणार आहे. आता हे कोणते नियम ठेवलेले आहेत, ते आनंदाचे नियम आहेत का, संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. लाडक्या बहिणींकडून मुख्यमंत्र्यांचं कौतुक होत आहे. आज व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांनी काय गुड न्यूज दिली आहे, कोणत्या नव्या नियमानुसार आठवा हप्ता आता मिळणार आहे, महत्त्वाची अपडेट काय आहे, नीटपणे समजून घ्यायचं आहे. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच समजणार नाही. व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर तुम्हाला सर्व काही समजून जाईल. सर्वात महत्त्वाची अपडेट आदितीताई तटकरे यांनी दिली. काल मुख्यमंत्री तसेच महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माता भगिनींसाठी खुशखबर दिलेली आहे. सगळ्यात आधी तटकरे ताई म्हणाल्या, ज्यांनी पात्र अपात्र बहिणी ज्या आहेत त्यांना मोठा संदेश दिला. फेब्रुवारी हप्त्याचं टेन्शन घेऊ नका, सर्व बातम्या खोट्या आहेत, आता थेट खात्यात पैसे येणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील समज गैरसमज हा काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही आतापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाही, हे आपल्या माध्यमातून निश्चितपणाने स्पष्ट करायचं आहे. लाडक्या बहिणींसाठी आता नियम रद्द करण्यात आलेले आहे, फार मोजकेच नियम ठेवण्यात आलेले आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री साहेब फडणवीस जे आहेत यांनी निर्णय घेतलेला आहे. सर्व काही कोणता निर्णय घेतला, कसा घेतला, सर्व काही तुम्हाला सांगणार आहे. तर आता थेट तुमच्या खात्यात पैसे येणार. पहा, फेब्रुवारीचा हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे. सोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस देखील तुम्हाला मिळणार आहे. अत्यंत जबरदस्त अपडेट स्वतः मुख्यमंत्र्यांनी एक अजून गुड न्यूज दिलेली आहे. सर्व डिटेलमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. मागच्या वेळी लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करण्यात आली त्यामध्ये भरपूर निकष होते, अटी होत्या, नियम होते, सर्व लावण्यात आलेले होते. पण लाडक्या बहिणींसाठी आता भरपूर निकष नियम काढण्यात आलेले आहेत. जे महत्त्वाचे निकष आहेत तेच कायम ठेवण्यात आलेले आहेत. आता याच निकषानुसार बहिणी अपात्र होणार, पण भरपूर महिला आता पात्र होणार आहे. टेन्शन घेऊ नका, सर्व काही सांगितलं जाणार आहे. कशा पद्धतीने तुमच्या नियमानुसार आठवा हप्ता जमा होणार संपूर्ण माहिती देणार आहे. पूर्ण व्हिडिओ पाहत राहा, सर्व तुम्हाला समजून सांगणार आहे. पहा, आधार कार्ड सगळ्यात पहिली गोष्ट, आधार कार्ड तुमचं बँक खात्याशी जर लिंक असेल तर आणि तरच तुम्हाला पैसे येणार आहे. फक्त तुमचं आधार कार्ड आहे ना, ते फक्त तुमच्या बँक खात्याशी लिंक पाहिजे, तुमचं डी बी टी एनेबल पाहिजे, दुसरं काहीच करण्याची तुम्हाला गरज नाही. पहा, आजच्या अतिशय महत्त्वाच्या अपडेट आलेल्या आहेत. महत्त्वाच्या अपडेट आज आपण जाणून घेतोय. आज तुम्हाला लाडक्या बहिणींसाठी अत्यंत जबरदस्त अपडेट स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खुशखबर दिलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी खुशखबर दिली, कुठलाही नवीन निकष नाही. योजना घोषित केली त्यावेळी जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला असेल त्यांच्यावरच ही कारवाई होत आहे. मला आनंद होत आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय घेतलेला आहे की आम्ही निकषांबाहेर गेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही या योजनेमध्ये पैसे घेऊ इच्छित नाही आहोत. तर असे नवीन निकषांची गरज नाही, आता कुठलीही नाही. याबद्दल बोलताना देवेंद्रजी फडणवीस यांनी नवे कुठलेही निकष लावलेले नाही, उलट निकष कमी केलेले आहेत. सध्या भरपूर माहिती व्हायरल होत आहे की नवे निकष लावले, या वस्तू असल्यावर लाभ नाही, त्या वस्तू असल्यावरती लाभ नाही. यावर मुख्यमंत्री बोलताना सगळ्यात मोठी खुशखबर दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टच बोलले आहे. आता नीटपणे माहिती समजून घ्या. मुख्यमंत्री साहेब असं म्हणतात की पहिले जे नियम लावले होते तर ते नियम त्या ठिकाणी सगळे नाही आहेत. पूर्वी जे जा जागेची अट होती किंवा वेगळ्या अटी ठेवल्या होत्या त्या अटी शिथिल करण्यात आल्या आहे. फक्त या नियमांच्या बाहेर जाऊन जर कुणी लाभ घेत असेल तर त्यांचा लाभ होणार नाही. भरपूर महिलांच्या फायदा जो आहे याच्यामध्ये होणार आहे. मला आनंद होत आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय घेतला की आम्ही निकषाबाहेर गेलेलो आहोत आणि लाभ सोडत आहोत, म्हणून त्या लाडक्या बहिणींचं मुख्यमंत्र्यांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे. आता सगळ्यात मोठी आनंदाची बातमी की पैसे जे आहेत ते कोणाचेही रिटर्न घेतले जाणार नाहीत. स्पष्टपणे मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं आहे की कोणतेही नवीन निकष नाही. स्वतःहून ज्या महिलांनी पैसे घेतले त्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन त्यांनी केलेलं आहे आणि महिलांना एक विशेष त्या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. आता ते आव्हान कोणतं आहे आणि कोणत्या नियमानुसार आता आठवा हप्ता मिळणार, सगळ्यात पहिले लक्षपूर्वक ऐका, कारण की जर तुम्ही हे नियम पाळले नाही तर मग मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, मग तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तुम्हाला अर्जंटमध्ये हे नियम पाळायचे आहे. मग एक सगळ्यात मोठी जी एक आव्हान करण्यात आलेलं आहे ते म्हणजे की आता कोणत्याही बहिणीचे पैसे काढून घेतले जाणार नाही. तुम्ही जरी अपात्र असाल, तुमच्याकडे गाडी असेल, तुमचं उत्पन्न जास्त असेल किंवा तुम्ही तुम काही प्रॉब्लेम्समध्ये असाल, पण नीटपणे एक सांगणं आहे की नीटपणे समजून घ्या, कारण की तुम्ही जर स्वतःहून अर्ज मागे घेऊन टाकला, आता तुम्हाला ही रक्कम आजपर्यंत मिळालेली आहे ती तुमच्याकडून वसूल केली जाणार नाही. एक रुपयाही सरकार तुमच्याकडून वसूल करणार नाही आहे. तुम्हालाच हे पैसे राहणार आहे, तुमच्यापासून परत घेतले जाणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःहून अर्ज करून टाका.
जर तुम्ही निकषाबाहेर बसत असाल, लक्षपूर्वक ऐका, निकषांमध्ये तुम्ही जर बसत नसाल, आठव्या हप्त्याविषयी आपण बोलत आहोत. पहिलं की तुमच्याकडे चारचाकी वाहन नसावं. चारचाकी वाहन जे आहे ज्यामध्ये ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहनं त्याच्यामध्ये चालणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे अडीच लाखाचं उत्पन्न आहे. लक्षपूर्वक ऐका, तुमच्याकडे जर पिवळं रेशन कार्ड असेल नसेल तर तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल तर पांढरं रेशन कार्ड धारकांसाठी पंचवीस लाखाच्या आत उत्पन्न असणारा दाखला महत्त्वाचा आहे. तो जर तुमचा निघत असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ सोडून टा सोडून टाका. बऱ्याचशा माता भगिनी स्वतः जॉब करतात, स्वतः नोकरी करत आहे, त्यामुळे त्यांना देखील आता प्रॉब्लेम होणार आहे. कारण की तुम्ही इथे पाहू शकता की लोकमतची बातमी आहे की लाडकी बहीण योजनेतून अपात्र महिला दहा लाखांच्या वर जाण्याची शक्यता. आता बघा, दहा लाख महिला ज्या आहेत तर त्या अपात्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला सरकारकडून करण्यात आलेली ही जी काही मदत आहे, तुमचा जो लाभ आहे तर तो लाभ त्याच ठिकाणी बंद करून टाकू शकतात ते. आता इथे बघू शकता की सगळ्यात जास्त जे आहेत अर्ज, तर सगळ्यात जास्त जे आहे तर पुणे आणि आजूबाजूच्या परिसरातील महिला ज्या आहेत तर त्या सगळ्यात जास्त अपात्र इथे आढळून आलेल्या आहेत. तर पाहू शकता की छाननी न करता दाखल झालेल्या महिला एकवीस वर्षांच्या कमी आहे. एक लाख दहा हजार अपात्र लाडक्या बहिणी आहेत. सरासरी महिन्याला यांना सोळा हजार लाख निधी जो आहे तो जात आहे. आणि त्याचबरोबर अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिला ज्या आहेत त्यासुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे अशा ज्या महिला असतील तर त्यांनी लवकरात लवकर त्यांची नावं जी आहे ती मागे घ्यायची आहे. लाभार्थी महिला अशा सापडलेल्या आहे की सरकारकडून आव्हान करण्यात येते की तुमच्याकडे चारचाकी असेल, तुमच्याकडे आता पुणे जिल्ह्यात जवळपास सोळा हजार महिला ज्या आहेत त्या सापडल्यात, तर ही राज्य शासनाकडून आलेली आहे. तर तुम्ही देखील तुम्हाला लाभ मिळाला असेल तर तुम्ही देखील स्वतःहून पुढे जाऊन आपला अर्ज जो आहे तो या ठिकाणी रद्द करायला हवा, ज्यामुळे तुमचे बाकीचे जे पैसे आहेत तर ते पुढचे बंद होतील, पण सरकार तुमच्याकडून घेणार नाही. तर चार पाच नियम तुमच्यासाठी असणार आहे की बाबा चारचाकी वाहन असेल, अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल, घरात सरकारी नोकरी असेल, कोणी आयकरदाता असेल किंवा घरात कोणी आमदार, माजी निर्वाचित खासदार असेल किंवा अशा प्रकारचे जे असतील तर त्यांचे लाभ जे आहे ते बंद होतील. पण एक आनंदाची बातमी देखील आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता इथे आपण बघू शकतो की न्यूज एटीन ची बातमी आहे की रेशन कार्डवर राज्य सरकारचा मोठा निर्णय. रेशन कार्डवर आता जे आहे तर त्यांना पैसे मिळणार आहे. लक्षपूर्वक पहा, रेशन कार्डवरती सुद्धा छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर अमरावती तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील केशरी रेशन कार्ड धारकांसाठी अन्नधान्याऐवजी रोख रक्कम देण्याचा निर्णय झालेला आहे. रोख रक्कम आता रेशन कार्डवर तुम्हाला मिळणार आहे. तर कोणत्या शेत किंवा कोणत्या माता भगिनींना हे पैसे मिळतील तर आपण ते बघू शकतो की ही योजना जी आहे तर त्याची सुरुवात साधारणपणे दोन हजार तेवीसमध्ये झालेली आहे. याचे जे पैसे मिळणार आहेत तर पहा, लक्षपूर्वक ऐका, हे पैसे मिळणार आहे तर याची आरंभाची तारीख जी आहे ती आहे रक्कम एकशे पन्नास रुपये प्रति महिला. तुमच्या रेशन कार्डवर जर चार व्यक्ती असतील तर तुम्हाला सहाशे रुपये जे आहेत ते प्रति महिना मिळू शकतात. आता तुमच्याकडे घरामध्ये जर चारचाकी असेल, व्यक्ती जर आयकरदाता असेल तर अशा वेळी तुम्हाला ही योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार नाहीत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.